नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मटार पनीर रेसिपी. ही रेसिपी खूप वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी पद्धत शेअर करणार आहे, मी कशा प्रकारे ही रेसिपी करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यात लांब उभा कापलेला कांदा ॲड करून घेतला आहे. तो आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपल्याला जास्त ब्राऊन नाही करायचा, अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला कांदा परतायचा आहे. बघू शकता आपला कांदा इथे ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यातच आपण टोमॅटो ॲड करून घेऊ. टोमॅटोही छान कांद्याबरोबर आपल्याला मिक्स करून मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यातच आपल्याला 1 इंच अद्रकचा तुकडाही ॲड करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर त्यात इथे मी शंकेश्वरी मिरची अर्धा तास पाण्यात भिजवून घेतली आहे, तीही आपण ॲड करून घेऊ. ही मिरची ॲड केल्यामुळे आपल्या भाजीला अगदी छान असा नॅचरल कलर येतो. परत एकदा आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित आपल्याला थंड करून मगच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. इथे मसाला व्यवस्थित थंड झालेला आहे. आता मी मिक्सरमध्ये हा बारीक करून घेते. कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आहे. त्यातच आपल्याला लाल तिखट व हळद ॲड करून घ्यायची आहे. लाल तिखट आणि हळद ॲड केल्यानंतर वाटलेला मसाला आपण ॲड करून घेऊ. मसाला ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला लो टू मीडियम गॅसवर हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
इथे आपला मसाला परतत आला आहे. 2-2 मिनिटांनी आपल्याला मसाला मध्ये मध्ये हलवून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे आपल्या मसाल्याला छान तेल सुटले आहे. बघू शकता आपला मसाला बऱ्यापैकी परतला गेला आहे. त्यातच आता आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. मीठ ॲड करून घेतले आहे. त्यातच आपण एक बटरचा क्यूबही ॲड करून घेणार आहोत. एक बटरचा क्यूब ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यातच आपल्याला हिरवे मटारही ॲड करून घ्यायचे आहेत. मटार ॲड केल्यानंतर सगळा मसाला परत एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मसाला छान परतून झाला आहे. त्यातच आपल्याला गरजेनुसार गरम पाणी ॲड करून घ्यायचे आहे. इथे मी गरम पाणी ॲड करून घेतले आहे. परत एकदा व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊ. इथे बघू शकता आपला मसाला व्यवस्थित मिक्स झाला आहे. एक 5 मिनिटासाठी व्यवस्थित मटार मऊ होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला मटार शिजलेला आहे, बघू शकता. आता आपण त्यात पनीर ॲड करून घेणार आहोत. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतले आहे. पनीर आपल्या भाजीमध्ये सोडून घेऊ. पनीर ॲड केल्यानंतर परत एकदा व्यवस्थित आपल्याला भाजी मिक्स करून एक 5 मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्यातच हिरवी कोथिंबीरही मी ॲड करून घेतली आहे.
ते थोडीशी साखर ॲड करून घेणार आहोत. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. परत एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून एक 5 मिनटं आपण उकळी काढून घेऊ. बघू शकता 5 मिनिटांनी आपली भाजी तयार झालेली आहे. आपल्या भाजीला कलरही अगदी छान आलेला आहे. आता भाजी मी सर्व करून घेते. बघू शकता आपली इथं मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी घरच्या घरी भाजी तयार होते, खायलाही तेवढीच टेस्टी होते. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी ट्राय केल्यानंतर तुमचा फीडबॅक माझ्याबरोबर नक्कीच शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू